तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हो का कोथिंबीर. आज आपण आलो आहोत ढोराळा येथे. बघू शकता हिरवागार माल आहे हो का. काय कॅरेट टाकायला ते हो का. कॅरेट टाकत टाकत कुणकड चालले हो का, पाणी प्यायला ते हो का. पिऊ लय ऊन आहे आता, पाणी प्यावं लागतंय जास्त हो का. बघू शकता कोथिंबीर एक नंबर आहे, पेंडी एक नंबर आहे. बघू शकता हो का, फुल कतरण आहे हो का. बघू शकता हिरवागार माल आहे हो का. बघू शकता हो का, एक नंबर माल आलेला आहे. हे आमच्या टोळीतला एक नंबर काढणारा मेंबर आहे, म्हणजे टॉपचा काढणारा आहे. सगळ्यात अगोदर कॅरेट होते त्याचे. काय हो का बघू शकता, लय फास्ट काढतंय हो, हो का. फास्ट म्हणजे लय फास्ट काढतंय. लोकांची चर्चा होऊस तर ह्याचे दहा कॅरेट होते तर. मग काय, हे माझा मित्र आहे, हे आज पेपर द्यायला गेलता तर घरी दिसला माघारी आल्यावर. मग काय घेतलं की त्याला पण कोथिंबीरला आणाय लगेच. कोथिंबीर म्हणतात माय उगा नाही घेतलं लगेच. काय हो का लोड करायला तर काय हो का ठेवायला तर सावली ठेवावं लागतंय. शेट ऊन लागायलंय म्हणून शेटला जरा स्टिंग ते आणा म्हणलंय हो का. स्टिंग प्राईट आणली शेटनं. मग काय एक घुट पेलं की हो का, एक घुट पेल्याबरोबर जीवाला आराम वाटला राव, मस्त उग नातखुळा हो का. सा ऊन असल्यामुळे जरा सावलीत ठेवावं लागतंय हो का. सावलीत ठेवलाय माल, कारण उन्हात असल्यावर जरा माल गरम होतंय आणि माल नासतंय, म्हणून ठेवावं लागतंय सावलीत. बघू शकता हो का,
महामात पुढे हो की बापा सात वर्ष.
हो का बघू शकता. झाले आता काढायचं. हे दोन बोट कसं काढतंय हो, लय नासका आहे हो.
मित्रांनो, दोनशे कॅरेटची गाडी आहे.
मग काय काय म्हणता ऐका हो का हो नुसता.
कसा आहे हत्ती? ओरिजिनल ओरिजिनल दोनशे कॅरेट म्हणतात माय त्याला. दोनशे कॅरेट दाखव तिकडे, माझ्याकडे काय दाखव, तिकडे दाखव की एकदा. गप्पा कसा आहे ओरिजिनल गप्पा. सचिन शेठ म्हणतात, सचिन शेठ ओनली शेठ, सचिन शेठ नात करते का यायला लागते कोथिंबीर काढाय.
मग काय हो का लोड करायचं चालू केलंय. कॅरेट ठेवल्याबरोबर काय म्हणताय बघा हो का, ऐका.
असं कॅरेट फोडायचे असते रोज. चल देखो मैं क्या करता हूँ.
क्या बात है सर, क्या बात है सर.
मग काय हो का झालंय आता लोड करायचं. रशी ती मारायला तर हो का, पाहू शकता हो का. मग काय तेवढं आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. मग भेटूया आपल्या व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.